श्रीराम. परमचैतन्य काणेमहाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक 22 सप्टेंबर 1967. कर्मभोग समाप्ती. आज संकष्टी चतुर्थी. मोठ्या संकटाने माणूस चंद्रोदय होईपर्यंत थांबतो आणि कामनिक भावनेने केलेल्या या कृत्यामुळे आपल्या नेहमीच्या भगवन नामात व्यत्यय उत्पन्न होतो. कर्म हे नेहमी निष्काम असावं असं शास्त्रानं सांगून ठेवलं आहे. पण ते खरोखर तसं होऊ शकतं का? प्रत्येक कार्याला काहीतरी कामना असतेच. देवाची भक्ती ही सुद्धा कामनिकच नव्हे का? याचा विचार करायला हवा. जीव जेव्हा या नरदेहात आला तेव्हा त्याच्याबरोबर पूर्वजन्मीचे अनंत संस्कार आलेले असतात. नरयोनी ही शेवटची योनी आहे आणि त्यातल्या त्यात ब्राह्मण कुलात जन्म म्हणजे विशेष होय. या जन्मात जन्ममरण खुंटवण्याची शक्ती दिलेली आहे. खटपट आत्ताच केली तर उपयोग आहे. नरदेह ही एक संधीच दिली आहे जीवाला. संधीप्रकाश कसा याचा आपण विचार केलाच आहे. संधीप्रकाशातच आपण सर्वजण आहोत. संधीप्रकाशात पूर्वी सगळे व्यापारधंदे चालू असत. विशेषतः सोन्या चांदीचे व्यवहार या काळात जास्त असतात. सराफ बाजाराला गुजरी म्हणतात. तिथे सोन्या चांदीचा व्यवहार होतो. या प्रकाशात सोनपितळीचे दागिने अस्सल सोन्यासारखे वाटतात आणि मनुष्य त्या प्रकाशात फसतो. बायका तर हमखास फसतात. फसव्या बायका याच प्रकाशात फसवतात. वास्तविक पुरुषानेच दागिने खरेदी करायची असतात, स्त्रियांनी नव्हे. पुरुषच खरा सोन्याचा दागिना आणून देतो. पण हल्ली स्त्रियांना हे पटत नाही. त्यांना हे सगळं करण्याची हौस वाटते आणि फसतात. मग या देहाच्या संधीत म्हणजे संधीप्रकाशात खरं सुवर्ण, आत्मरूप सुवर्ण कसं ओळखायचं? त्यासाठी ती दृष्टीच हवी. ती दृष्टी निष्काम कर्माने प्राप्त होते. त्यासाठी या संधीचा पुरेपूर फायदा करून घेतला पाहिजे. पण निष्काम कर्म करावं कसं? त्याला उपाय म्हणजे संत संगतीने ते कळतं. मग मुळीच काळजी करायला नको. संतांची शक्ती पाठीमागे असली तर ती काळाची जीत करते. मग काळजी राहिलीच कुठे?
प्रारब्ध योगाने येणारी कर्म तीन प्रकारची असतात: तीव्र, तीव्रतर आणि तीव्रतम. तीव्रतम प्रागकर्म ही भोगूनच संपवावी लागतात. काही कर्म तपाने जाळून दूर करता येतात, पण सर्वच कर्म जाळून टाकता येत नाहीत. या जन्मी जाळून टाकली तर पुढच्या जन्मी ती पुन्हा भोगावी लागतात. समुद्रावर जशा सारख्या लाटा येतात त्याप्रमाणे तीव्रतर कर्मभोग उदय पावत असतात. त्यातल्या काही लाटा किनाऱ्यावर येऊन खडकावर आपटूनच संपतात, पण काही लाटा परत समुद्रात जातात जिरून. सर्वच तरंगांच्या लाटा होत नाहीत. समुद्रावरचे तरंग आणि अंतरातल्या कर्माचे तरंग सारखेच आहेत, म्हणून ही संधी गमावून उपयोगी नाही. जीवाबरोबर प्रारब्ध कर्माची पुटच्या पुटं चढलेली असतात. संतांच्या संगतीचा साबण लागून ती पुढे साफ होत जातात. सराफ लोक जशी गुजरीची वेळ साधतात तशी ही संधी आपण साधली पाहिजे. कुणी कुणी विचारतात की अहो, तुम्ही जी उपासना करत आहात ती तरी कामनिकच आहे ना? अशा लोकांची कीव करावीशी वाटते, कारण त्यांची स्थिती ज्ञानेश्वरांनी वर्णन केलेल्या गोचिडीसारखी असते. गाईच्या स्तनावर गोचीड असते, पण जिथून वासराला अमृतमय दूध मिळतं तिथे सतत राहूनही तिला रक्तच मिळतं. मध्ये एकच कातड्याचा पडदा असतो, पण त्यामुळे केवढा फरक होतो. गोचीड याचा अर्थही तसाच. गो म्हणजे इंद्रिय आणि त्यांना चीड आणणारी, जागृत करणारी ती गोचीड. ती रक्ताचं शोषण करते, पण तेच लहान वासरू मात्र रक्ताचं अमृत करतं, कारण त्याला कोणताच भाव नसतो. ते निर्विकार निर्विचार असतं. त्या योगे त्या रक्तमांसातून अमृत निर्माण होतं. असं निर्विकार निर्विचार होणं हेच निष्काम होणं होय. असंच कर्म करायचं आणि अमृतत्व मिळवायचं. माणसाचं रक्त शोषणारं गोचीड म्हणजे सावाचा आव आणणारे सावकारच आहेत. हे सावाचा आव आणून मोठे गोड बोलतात, पण आतून मात्र मुंड्या मुरगळण्याची तयारी असते. एखाद्याला 100 रुपये कर्ज लागलं तर व्याजाचे 25 रुपये कापून हातात 75 रुपयेच ठेवतात आणि पुढच्या 1 तारखेला लगेच आणखी लगेच आणखी 25 रुपये व्याजाचं घेतात. वास्तविक 75च रुपये दिलेत हातात, पण व्याज मात्र 100 रुपयावर आकारलं.
अशी ही या सावाचा आकार धारण करणाऱ्या सावकारांची नीती असते. असं व्याज जन्मानुजन्म फिटत नाही आणि मग मुद्दल फिटणं दूरच. शेवटी तगादा लावून सर्व चीज वस्तू, जमिनी हे लोक घशात घालतात. शरीरातले षड्रिपू हे असेच सावाचा आकार धारण करणारे पण गोचिडीप्रमाणे रक्त शोषणारे सावकार आहेत. यांच्या कर्जातून देह सुटूच शकत नाही. यातून सुटण्यासाठी संतसंगच हवा. त्यांनी एकदा हात धरून आपला म्हटलं की हा मोकळा होतो. कारण संत आधी आपला म्हणणं कठीण आणि एकदा आपला म्हटलं की मग मात्र त्याला ते पूर्णपणे मोकळा करतात. जसं एखाद्याला बरं नसलं म्हणजे जवळचा मित्र हाताला धरून एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे नेतो आणि तो इंजेक्शन देऊन बरं करतो, तसं संताकडे घेऊन गेलं तर संत नामाचं इंजेक्शन देऊन मोकळं करतात. जीव हा अनंत कल्पना करत असतो. किती करतो तर कल्पवृक्षसुद्धा अपुरा पडेल त्या पुरवायला. गुरु मात्र निष्काम असतात. गुरु कधी शिष्यांच्या व्यवहारात अडकत नाहीत. जर अडकले तर त्यांची फार फजिती होण्याची शक्यता असते. आमच्या अनुभवाची या बाबतीतची एक हकीकत प्रत्यक्ष घडलेली सांगतो. स्वानुभवच या बाबतीत महत्त्वाचा म्हणून आम्ही तेच सांगतो. कर्नाटकात एक लिंगायत साधू होते. सुमारे 600-700 वर्षांच्या पूर्वीची गोष्ट आहे. त्यांनी दोन मुलं सुलक्षणी आणि गरीब पाहून त्यांचा सांभाळ केला. मधुकरी मागून राहणारी दोन ब्राह्मणाची मुलं होती ती. त्यांना साधूंनी शिक्षण देऊन सांभाळ केला, वाढवलं. पुढे आदिलशाहीच्या बादशहाकडून त्यांना देशपांडे वतन मिळवून दिलं. त्या साधूचा वशिला दरबारातही लागला. बादशाह मुसलमान झाला म्हणून काय झालं, साधू संत फकीर यांच्याबद्दल त्यांनाही आदर असे. दोन्ही मुलं मोठी झाली. देशपांड्यांचा चार चौकी वाडा झाला, गाव वसला. आता त्यांच्या गुरुची समाधी घेण्याची वेळ आली. गुरूंची इच्छा अशी की आपल्या मनात आहे त्या जागेवरच समाधी घ्यावी. पण ती दोघंही मुलं दुर्लक्ष करायला लागली. त्यामुळे गुरूंना मोठी खंत वाटायला लागली. गावातल्या प्रतिष्ठित लोकांनी त्यांची चौकशी करून त्यांच्या मनातलं काढून घेतलं. तो साधू म्हणाला, माझी फार इच्छा नाही, फक्त वाड्याच्या तटापासून जवळच समाधीसाठी जागा ठेवावी, म्हणजे ती जागा सहज वाड्याच्या खिडकीत उभं राहिलं तर समोर दिसावी, म्हणजे मीही त्यांना तिथून बघू शकेन आणि तेही समाधी बघू शकतील.
पंचांनी ही सर्व हकीकत देशपांडे बंधूंना सांगून म्हटलं, भिक्षा मागून राहणाऱ्या मुलांचा सांभाळ करून ज्याने या योग्यतेला तुम्हाला आणलं त्यांची तुम्ही एवढीही अल्प इच्छा पुरं करत नाही आहात, त्याला काय म्हणायचं? हे ऐकून त्या देशपांडे बंधूंना राग आला. त्यातल्या थोरल्या भावानी त्या साधूला दरडावून सगळं विचारलं आणि साधूने मोकळेपणाने मी काही खोटं सांगितलं का असं म्हणताच त्यांनी साधूची मुंडी मुरगाळून त्याला मोठ्या बळदात फेकून दिलं आणि वरून बळद बंद करून त्यावर जोंधळ्याची पोती भरली. पण गुरूंनी त्यांची पाठ सोडली नाही. अनेक जन्म झाले तरी गुरु त्यांच्या पाठोपाठ होतेच. ते मुळीच रागावले नव्हते. संत हे अत्यंत दयाळूच असतात, त्यांना राग येत नाही. अनंत तेजाला जाणणारे संत नेहमी कल्याणच करतात. अंतर्देहात ते बदल करतात. अशा त्या देशपांड्यांच्या या 8व्या जन्मातही गुरु त्यांच्यासारखे मागे राहिले. एकदा त्यांनी त्या देशपांडेला आपल्या पूर्वजन्मातली काही आठवण करून दिली. गुरुकृपेने जन्मांतराचा पडदा जरा दूर होताच त्याला पूर्वीच्या जन्मातली पानं उलटून पाहताना पहिल्या जन्मातली स्त्री कुठे आहे ते दिसलं. तिचा हल्लीचा जन्म कोणता तेही दिसलं. स्वतःची या जन्मातली स्त्री असूनही त्याने त्या स्त्रीला गाठून तिच्याशी लग्न करून अपुरा राहिलेला संसार करण्याचा प्रयत्न करण्याचं ठरवलं. त्याप्रमाणे त्याला ती भेटली, मागील जन्मांच्या खुणाही पटल्या आणि ती लग्न करायला तयार होईलसं दिसलं. त्यावेळी गुरु सारखे त्याला पावला पावला गणिक अडवायला लागले, म्हणून तो आमच्याकडे आला होता त्या गुरूंचं दर्शन घेण्यासाठी. आम्ही आणि बुवा महादेवाच्या देवळात गेलो होतो. आमचं बोलणं झालं. ते म्हणाले, माझा मुळीच राग नाही, त्याचं चांगलं व्हावं हीच इच्छा, त्यामुळेच तुमचं दर्शन मला घडलं, त्याला मार्गाला लावा. त्या पूर्वजन्मातल्या स्त्रीशी लग्न करण्याची इच्छा त्याने पत्र लिहून मला कळवली, पण मी परवानगी दिली नाही. म्हटलं, ब्रह्मदेवाच्या सृष्टीत कोणीही ढवळाढवळ करू शकत नाही. जे प्रागकर्म उदयाला आलं आहे तेच भोगून मोकळं केलं पाहिजे. तरीही तो ऐकेना आणि माझ्याकडे येण्याऐवजी त्या स्त्रीला घेऊन तो बागलकोटहून विजापूरला गेला. तिथे उतरून तो सोलापूरचा रस्ता धरून तेथून गाणगापूरला जाऊन लग्न करून राहणार होता. सोलापूरच्या गाडीत बसण्यासाठी म्हणून तो विजापूरला उतरला. ती स्त्री पुढे जाऊन टांग्यात बसली आणि हा टांग्यात जो बसणार तोच त्याला मी दिसलो आणि त्याच्या कंबरेत जोरात लाथ बसली की तो खालीच पडला. त्याने तो इतका घाबरला की त्या स्त्रीचा विचार मनातून पार गेला त्याच्या आणि तत्काळ तो बेळगावच्या गाडीत बसून थेट आमच्या घरी आला.
रात्रीचे 12:30 वाजले होते. त्याने दार वाजवताच मी उठून बसलो. एक मिनिट बसून विचार केला आणि ओळखलं, पण बाहेरून काही न दाखवता विचारलं, कोण हाक मारतंय? तो म्हणाला, मी देशपांडे. मी म्हटलं, रात्रीचे यावेळी कुठे? दार उघडताच तो आत आला आणि माझ्या पाया पडला, मोठ्याने रडायला लागला. मी म्हटलं, काय झालं? तो म्हणाला, तुम्हीच मला मगाशी विजापूर स्टेशनवर लाथ मारून जागं केलं. मी म्हटलं, मी तर घरातून बाहेर गेलो नाही, झोपलो होतो आणि तुम्हाला कशी लाथ मारेन? त्यावर तो म्हणाला, नक्की तुम्हीच होतात. मग त्याला जेवायला घातलं आणि सगळी हकीकत शांतपणे ऐकून घेतली. दुसऱ्या दिवशी त्याची समजूत करून परत पाठवून दिलं. तात्पर्य, उपकार करणाऱ्या गुरुचाही खून करणारी अशी माणसं असतात. गुरु मात्र आपला खून जरी शिष्याने केला तरी त्याच्यावर रागावत नाही, त्याचं कल्याणच करतो. गुरूंनी कृपा करून मागच्या जन्मातली स्त्रीही दाखवली आणि चालू जन्मातली स्त्रीही पूर्वी कोण होती ती दाखवली. पण ब्रह्मदेवाच्या सृष्टीत ढवळाढवळ करायला निघताच शासन घडवलं. या जन्मात एखाद्या परस्त्रीचा योग असेल तर तेही गुरु घडवतील, पण त्या कर्मातूनही मोकळं करण्याचं काम गुरु आणि संत हेच करू शकतात. पूर्वजन्मीच्या वासना या अशा असतात. कुणी पुनर्जन्म खोटा असं म्हणणारे असतात, त्यांच्यासाठी ही स्वानुभवाची हकीकत मुद्दाम सांगितली. परमार्थात परस्त्री याचा अर्थ पर म्हणजे श्रेष्ठ आणि स्त्री म्हणजे माया, अर्थात महामाया. तिच्याकडे लक्ष वळवा आणि तिला ओळखा, म्हणजे परमेश्वराकडे लक्ष आपोआपच जाईल असा अर्थ घ्यायचा. एखाद्या ठिकाणी लग्नाला किंवा समारंभाला जायचं असलं म्हणजे आपण नवीन कोट, नवीन कपडे घालतो, त्याला अत्तर वगैरे लावतो. पुढे लग्नाहून आल्यावर तोच कोट काढून घडी करून आपण ट्रंकेत ठेवतो, ट्रंक बंद करतो. पुन्हा जेव्हा कधी प्रसंग येईल तेव्हा तो कोट काढतो. त्याबरोबर तो वास येतो आणि पूर्वीच्या गोष्टी पुन्हा आठवतात. तसंच देहरूपी कोट पुन्हा घालताच पूर्वजन्मातल्या वासना जागृत होतात. कोट काढला आणि ट्रंकेत ठेवला तरी त्या जात नाहीत. संत संघानी हे चुकू शकतं. ते सर्व जबाबदारी घेतात. आपण त्यांची आज्ञा फक्त पाळली पाहिजे. सद्गुरू सांगतील तसंच वागलं पाहिजे आणि त्यांनी सांगितलेलं परंपरेचं नाम घेतलं पाहिजे, म्हणजे निष्काम कर्म होईल.
एखादा इसम येतो आणि म्हणतो मला संन्यास द्या, पण पाहावं तो काखेत बायको घेऊन आलेला असतो. मग त्याला संन्यास कसा आणि कोण देणार? संन्यास द्यायचा तर तसं कर्म नको का? बायको घेऊन आला म्हणजे द्वैत भाव घेऊन आला असा अर्थ घ्यायचा. मग तो भाव प्रथम गेला पाहिजे, म्हणजे आधी पत्नीचा परित्याग केला पाहिजे, तरच संन्यास देता येईल. आपण पाहतो की कित्येक ठिकाणी दगडावरही गवत उगवतं, शेवाळ उगवलेलं असतं. जमिनीत तर ही हरळीची मुळं दोन दोन हात खोल गेलेली असतात, कारण हरळी ही अमृतापासून उत्पन्न झाली आहे. नुसतं वरवरचं मूळ काढून टाकलं तरी आत रुजलेले तण निघून जात नाहीत आणि पुन्हा पाऊस पडून ओलावा येताच ते उगवतात. तसंच दगडातही रुतलेलं तण उन्हाच्या उष्णतेने वाळून गेलेलं असतं, परंतु पुन्हा पाऊस पडताच ते लगेच उगवतं. सकाम कर्माचंही असंच असतं, मुळासकट ते निघून जात नाही. संत संगतीनं हे तण मुळातून निघतं. एरवी हरळी गवत हे घोड्याचं खाण आहे. इथे घोडे म्हणजे इंद्रिय आणि त्यांचं खाद्य या कर्माचे, खोल रुतलेल्या कर्माचे भोग हेच आहे. अशाच प्रकारची योजना सांगून देशपांड्यांची समजूत आम्ही केली. एकदा संत संघानं बीज पूर्णपणे जळून गेलं की मग त्याला भीती नाही, मग तो जन्ममृत्यूच्या पलीकडे जातो. संतांच्या आज्ञेप्रमाणे वागलं तर ते आंतरदेह शुद्ध करीत असतात आणि या जन्मातच सर्व कर्म भोगून मोकळी करण्यासाठी पुढील काही जन्मातले भोग या जन्मातच भोगण्यासाठी देतात आणि कर्म संपवून टाकतात. त्यामुळे पुष्कळ उपासकांवर एका मागोमाग एक अडचणींचे डोंगर कोसळतात आणि लोकांना वाटतं याचं चालू जन्मातलं कर्म संत संगतीनं सुधारलं कसं नाही. पण खरं रहस्य त्यांना माहीत नसतं. हे तुम्ही सर्वांनी जाणून घ्या आणि गुरुने दिलेल्या तेजोमय नामाचं सतत अनुसंधान ठेवा आणि त्यांच्या आज्ञेप्रमाणे वागा, म्हणजे तुमच्या हातून निष्काम कर्म घडेल आणि याच जन्मामध्ये याची देही याची डोळा जन्ममृत्यूच्या पलीकडची स्थिती अनुभवायला मिळेल. जानकी जीवन स्मरण जय जय राम.